नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kulkarni. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत शोरूममध्ये गाडीचं काम करण्याकरता. म्हणजेच गाडी मी प्रवासाला जायच्या आधी दिली होती शोरूममध्ये, त्याचं काम झालं पूर्ण, तर ती घेऊन चाललो आहे स्वच्छ धुण्याकरता एका शोरूमधनं एका वॉशिंग सेंटरला. बाकी बघूयात काय होतं आजच्या व्हिडिओमध्ये. गाडीचा समोरचा काच बदलला आहे, तर आतमध्ये काच पडलेले आहेत, त्या काचा सगळ्या स्वच्छ करणं गरजेचं आहे. तर गाडी आणली शोरूमला, इथं वॉशरूमला, वॉशिंग सेंटरला. तर तिथं बघूयात आता काय होतं आहे.
तर मित्रांनो, पुण्यामध्ये आता आल्या आल्या पहिलं काम आपलं आहे गाडी स्वच्छ करणं, कारण गाडी खूप घाण झाली होती. मगाशी तुझं बोललो सगळ्या गोष्टी मला. तर गाडीची स्वच्छता आता आतमधनं करत नाही, बाहेरनंच करतोय. बघूयात काय होतं आता. बाकी गाडीला मिस करतो खूप दिवस मी माझी गाडी. आम्ही ह्याच गाडीतनं प्रवास केला आहे. अशीच गाडी होती, ऑरा नावाची गाडी होती, त्यातनं प्रवास केला आहे. म्हणजे ही गाडी घेऊन तो माणूस केदारनाथ, बद्रीनाथ अशा ठिकाणी गेला होता. म्हणजे ही गाडी खूप पॉवरफुल आहे. तो माणूस 4 दिवसांनी त्याच गाडीत होता, ह्याच म्हणजे ह्या टाईपमधल्या. पण त्या ठिकाणी बर्फ असतो, त्यामुळे जरा थोड्या चाक मोठं पाहिजे गाडीचं. पण ही गाडी पण काय हरकत नाही. जर आपला प्लॅन ठरला लांब जायच्या प्रवासाला, तर आपण ही गाडी घेऊन सुद्धा जाऊ शकतो प्रवासाला. तर मित्रांनो, गाडी झाली स्वच्छ, एकदम चकाचक धुवून झाली, पुसून झाली. आता मस्त वाटतंय, जरा प्रसन्न वाटतंय गाडीमध्ये. बाकी आता आपण चाललेलो आहोत आपल्या ऑफिसकडं. ऑफिसमध्ये आपल्याला उत्तर पूजा घ्यायची मगाशी म्हटल्याप्रमाणे. आणि मगाशी मी एक 2-3 व्हिडिओ तुम्ही आता पाहताय, पहा तुम्ही, तुम्हाला दिसतीलच. तर ह्या गाडीमध्ये काचा पण ठेवल्या होत्या. ही गाडीची काच आपण बदलली समोरची. तर सर्व्हिसिंगवाल्या लोकांनी गाडीच्या काचा, त्याचे लहान लहान कण ते पण ठेवले होते. त्यामुळे गाडी स्वच्छ करणं खूप आवश्यक होतं. नाही तर मला बरेच जण म्हणतात रोज रोज स्वच्छ करत जाऊ नको, काय एवढं करतो स्वच्छ. परंतु ह्या अशा गोष्टी काय होतात त्यावेळी स्वच्छ करणं गरजेचं आहे. आता काही नाही, आता मी आतमधनं स्वच्छ करणारच नाही. आता बाहेरनं जितकी घाण व्हायची तितकी घाण होते. आता तरी स्वच्छ दिसते मला गाडी. बाकी जाऊयात आपण ऑफिसमध्ये, मित्रांना भेटूयात. खूप छान वाटतं एकदम <laughs> आपल्या भागात आल्यानंतर. आता ऑफिसला लावलेले कुलूप, तर आपल्या किल्ली घेण्याकरता जावं लागेल पलीकडं. तिथं राहतात आमचे मित्र. एक मिनिट, गाडीत काय राहिलं आहे का बघूया एकदा. काही नाही, तर मित्रांकडे जाऊयात, तिथनं किल्ली घेऊयात, मग गाडीचं कुलूप काढूयात. बहुतेक हा JCB आला आहे, म्हणजे आमचे पार्टनरसुद्धा आले असतील कदाचित पाठीमागनं गाडीवर.
तर ऑफिसमध्ये ही उत्तरपूजा आपली आहे इथं. उत्तरपूजा घ्यायला मी आलो विशेष. आणि आता मग जातो, परत येतो धोतर नेसून, म्हणजे यजमानांना बोलायला बरं पडेल. बाकी वातावरण झालं आहे पावसाचं, पुण्यातसुद्धा पाऊस, पावसाळी वातावरण. चलो, हे उत्तरपूजा घ्यायचं आहे, घरी जायचं आहे आणि मग परत तिथं येऊ आपण. आज जरा जिमला पण जायचं आहे, खूप दिवसांनी जिमला पण नाही गेलो ना, त्यामुळं. एवढं साहित्य दिलं बाई, कलश बिलश कुठे गेले काम माहीत. चलो. मित्रांनो, हे आमचे मित्र भाऊसाहेब थोरात काल होते, 4-5 दिवस आपल्याबरोबर होते आणि आज त्यांच्या हाताला झालेलं आहे फ्रॅक्चर. ते त्यांना तेव्हा कळालं होतं, पण त्यांनी इग्नोर केलं होतं. आणि आता त्यांनी आता पूर्णपणे बंदोबस्त केला आहे, महिनाभर काय आता काही हाताचा वापर नाही. सर, आता आजचा व्हिडिओ इथं संपतो आपला. शुभरात्री, धन्यवाद. बाकी दोघं जण आतमध्ये.